नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागातील शेतकऱ्यांना कापूस पेरण्याशिवाय गत्यंतर नसते. नगदी पीक म्हणून शेतकरी कापूस उत्पादन घेतात. विदर्भातील कापडाच्या मोठ्या बाजारपेठा प्रसिद्ध होत्या. खामगाव आणि अमरावती, मुंबई आणि कोलकाता महामार्गापासून बाजूला असले तरी तेथून कापसाच्या गाठी मुख्य मार्गाला आणण्यासाठी रेल्वे लाईनची व्यवस्था केली होती. अशा या कापसाची व ते उत्पादित करणाऱ्या शेतकऱ्यांची करुण कहाणी आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न कापसाचा जो दर मिळतो त्यावर अवलंबून असते. तीन वर्षांपूर्वी कापसाला बारा हजारापेक्षा जास्त दर मिळाला होता, पण नंतरच्या तीन वर्षात आतापर्यंत सात हजार रुपयाच्या आसपास दर प्रति क्विंटलला मिळत आहे. एक क्विंटल कापूस पिकवायला यापेक्षा जास्त खर्च येतो. चांगला भाव मिळेल या आशेवर गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षीही शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवला, पण दरवाढ काही झाली नाही आणि अखेर आता इतक्या महिन्यांनंतर जुन्या दरापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागतो. म्हणजे एका एकरात साधारणपणे पाच ते सहा क्विंटल कापूस उत्पादन करूनही शेतकऱ्यांची झोळी रिकामीच राहते. उलट त्याच्यावर कर्ज चढतं. कोणी एकेकाळी कापूस उत्पादनात भारत आघाडीवर होता. दहा वर्षांपूर्वी आपले उत्पादन चार लाख गाठींचे होते, आता त्यात पंचवीस टक्के घट झाली आहे. याचे कारण आपली उत्पादन क्षमता फार कमी आहे. आपल्यापेक्षा पाकिस्तानचा शेतकरी जास्त उत्पादन काढतो. निर्यात नसल्याने आपल्या शेतकऱ्याला चांगला भावच मिळत नाही. नवे नवे बीटी जातीचे वाण आल्यावर काही वर्ष शेतकऱ्यांना बरा फायदा झाला, पण आता गुलाबी बोंड अळी, रक्तशोषक किडी आणि लाल्या या रोगामुळे औषध फवारणीसाठी भयानक खर्च करावा लागतो. त्याच्यात आपले उत्पादन वरच्या पावसावर अवलंबून असल्याने आपले उत्पादन एकरी तीन ते चार क्विंटलच्या वर येत नाही. म्हणजे उत्पादन कमी, भावही कमी आणि शेतकऱ्यांसाठी अशी आहे दुप्पट नफ्याची हमी. एकूणच भारतापेक्षा कमी क्षेत्रात लागवड करत असूनही चीन आपल्यापेक्षा कितीतरी जास्त उत्पादन घेतोय. अशा स्थितीत आपला शेतकरी दुसरे नगदी पीक नसल्यामुळे तोटा झाला तरी कापूस पेरण्यास बाध्य असतो. कापूस उत्पादनाच्या भागात म्हणूनच शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, हे भीषण सत्य आहे. कोणत्याही स्थितीत कापूस शेतकऱ्यांच्या या प्रश्नाची सोडवणूक करणे कल्याणकारी सरकारचे कर्तव्य आहे, अन्यथा शेतकऱ्याला मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आहे. कापूस उत्पादन करणाऱ्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना कसे वाचवायचे हे आता सरकारनेच ठरवावे. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.